सगळ्या घडामोडी सविस्तर पाहूयात. राज्यभरामध्ये पावसाचा हाहाकार पाहायला मिळतोय. मराठवाड्यासह आता इतर जिल्ह्यांना सुद्धा नद्यांना पूर आलेला आहे. यात नद्यांचं पाणी शेतात शिरलंय, त्यामुळे पिकांचं मोठं नुकसान होतंय. Pandharpur, करमाळा, माढा, Hingoli, Dharashiv, Latur आणि छत्रपती Sambhajinagar जिल्ह्याला पावसाचा मोठा फटका बसतोय आणि याचा आढावा आपण घेणार आहोत. आणि आपल्यासोबत असणार आहेत जिल्हाभरातले आमचे महत्त्वाचे प्रतिनिधी. Pandharpur मधून संकेत कुलकर्णी, Hingoli मधून समाधान कांबळे, Dharashiv मधून ओंकार कुलकर्णी, Latur मधून त्रिशरण मोहगावकर आणि छत्रपती Sambhajinagar मधून मोहसिन शेख, Solapur मधून सौरभ वाघमारे. सुरुवातीला जाऊयात Hingoli मध्ये. Hingoli मधून समाधान कांबळे आपल्यासोबत आहेत. समाधान, नेमकी काय परिस्थिती आहे सध्याची Hingoli मध्ये?
निश्चित जर बघायला गेलं तर Hingoli जिल्ह्यामध्ये काल रात्रीपासून पावसाला सुरुवात झालेली आहे आणि अजून सुद्धा हे पाऊस सुरूच आहे. त्यामुळे Hingoli जिल्ह्यातील जे नदी नाले ओढे आहेत ते तुडुंब भरून वाहू लागलेले आहेत. कयाधू नदीने अक्षरशः जे पात्र आहे ते सोडून जवळपास 100 ते 150 मीटर अंतरावर जे शेती आहे त्या शेतांमध्ये आपल्या काव्यामध्ये घेतलेलं आहे. त्यामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. आपण आताही बघू शकता हे कयाधू नदीचं पात्र जे आहे आताही तुडुंब भरून वाहू लागलेलं आहे. या कयाधू नदी काठचे जे गाव आहेत त्या गावामध्ये सुद्धा पाणी घुसलेलं आहे. जे डोंगरगाव पूल आहे त्या गावामध्ये सुद्धा त्या कयाधू नदीचं पाणी घुसलेलं आहे. कोंढूर डिग्रस या गावामध्ये सुद्धा पाणी शिरलेलं आहे. त्यामध्ये या गावाचा संपर्क देखील तुटलेला आहे. आणि मी सध्या उभा असलेल्या या कयाधू नदीच्या पुलावर आपण बघायला गेलं तर बाजूच्या साईडला जे आहे ते जवळपास 30 ते 35 गावं आहेत आणि या गावाचा देखील संपर्क तुटलेला आहे. हे नागरिक जे आहे ते हे रेल्वे पूल आहे, या रेल्वे पुलावरून जीवघेणा प्रवास करत आहेत. Hingoli ला जायचं झालं तर या पुलावरून येतात, मात्र या पुलावरून पाणी वाहत असल्याने संपर्क तुटलेला आहे. एकंदरीत बघायला गेलं तर Hingoli, वसमत, त्याचबरोबर कळमनुरी, Hingoli यासारख्या तालुक्यांमध्ये सर्वाधिक पाऊस झालेला आहे. आणि आज जे पाऊस पडतोय त्या पावसामुळे या नदीकाठच्या ज्या जमिनी आहेत त्या संपूर्ण पाण्याखाली गेलेल्या आहेत. पहिल्याच Hingoli तील शेतकऱ्यांना जे आहे ते अतिवृष्टीचा फटका बसलेला आहे. अजून पुन्हा एकदा शेतकऱ्यांना जे आहे ते अतिवृष्टीचा फटका सहन करावा लागत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. तृप्ती,
समाधान, तुझ्या पाठीमागे आपण पाहू शकतोय दृश्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याची पातळी वाढलेली आहे, मोठ्या प्रमाणात पुराचं पाणी वाहतंय. कोणकोणत्या गावांना याचा फटका बसलेला आहे, सध्याची त्या गावांमधली परिस्थिती काय आहे?
निश्चित तृप्ती, आपण जर बघायला गेलं तर हा समगा रोड आहे. या बाजूच्या गाव आहे समगा आहे आणि या पुलावर जे आहे ते सकाळी 12-1च्या दरम्यानमध्ये जवळपास 5 फूट अंतरावर एवढं पाणी होतं. मात्र कुठेतरी हे पाणी जे आहे ते ओसरायला सुरुवात झालेली आहे. आपण जर बघायला गेलं तर या कयाधू नदीचे जे गावं आहेत, डोंगरगाव पूल असेल, कोंढूर डिग्रस असेल, येलकी असेल, या गावामध्ये हे कयाधू नदीचं पाणी शिरलेलं आहे. त्याचबरोबर वसमत तालुक्यातील जे दारे गाव आहे त्या गावामध्ये पाणी शिरलेलं आहे. कुरुंदा या गावामध्ये पाणी शिरले आहे. या गावातील अनेक घरांमध्ये पाणी शिरल्याने घरातील देखील साहित्याचे नुकसान झालेलं आहे. Hingoli चे जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी देखील या नुकसानग्रस्त भागाची पाहणी केलेली आहे. आपण जर बघायला गेलं तर जे सोडेगाव फाटा आहे त्या सोडेगावच्या पुलावून जे आहे ते आता सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी वाहत असल्याचं दिसून येत आहे. एकंदरीत बघायला गेलं तर या कयाधू नदीने रौद्ररूप धारण केल्याने या नदीकाठचे जे शेती पिकं आहेत त्यांचं नुकसान झालेले आहे. गावामध्ये पाणी शिरलेलं आहे. त्याचबरोबर जे पैनगंगा नदी आहे विदर्भ आणि मराठवाड्याच्या सीमेवर असलेली, त्या नदीने देखील रौद्ररूप धारण केलेलं आहे. त्या नदीच्या पुलावरून देखील मोठ्या प्रमाणात पाणी वाहत असल्याने मराठवाडा आणि विदर्भाचा संपर्क तुटलेला आहे. पुसद ते Hingoli हा महामार्ग संपूर्ण बंद झालेला आहे. त्याचबरोबर सिद्धेश्वर धरणाच्या खालच्या बाजूला असलेल्या पूर्णा नदी पात्रात देखील मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग केला जात असल्याने त्या नदीने देखील रौद्ररूप धारण केलेलं आहे. मोठ्या प्रमाणात या संपूर्ण नदीकाठची जे जमिनी आहेत त्या पाण्याखाली गेलेल्या आहेत. त्यामुळे Hingoli तील शेतकऱ्यांना तब्बल 5 वेळा या अतिवृष्टीचा फटका बसलाय. तृप्ती.
निश्चित समाधान, माझ्यासोबत असाच राहा. आता पुन्हा आपण थेट जाऊयात Latur मध्ये. Latur मधून त्रिशरण मोहगावकर त्या ठिकाणची परिस्थिती आपल्याला दाखवतात. त्रिशरण, एकीकडे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे, घराघरांमध्ये पाणी शिरल्यामुळे घराचं नुकसान झालेलं आहे. आजची एकूण परिस्थिती काय आहे सध्या Solapur मध्ये, माफ करा Latur मध्ये?
तृप्ती, Latur जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर रात्री जवळपास 7 ते 8 वाजल्यापासून पावसाला सुरुवात झाली होती आणि अगदी रात्रभर तो पाऊस सुरूच राहिल्यामुळं अहमदपूर शहरातल्या बुरुड गल्लीच्या घराघरांमध्ये अनेक घरांमध्ये जे आहे ते पाणी शिरल्याचं पाहायला मिळतंय. आणि या कुटुंबातलं जे आहे ते जनजीवन अगदी विस्कळीत झालं होतं. या कुटुंबाला अगदी रात्र बसून जागून काढावे लागल्याचं चित्र होतं. आणि आता बघितलं तर अजून आज दुपारपासून पाऊस Latur जिल्ह्यामध्ये थांबलेला आहे, मात्र अजूनही या घरांमध्ये जे पाणी आहे हे पूर्णतः हटलेलं नाही. घर अजूनही जशाला तशी ओली आहेत. कोरडेपणा यायला अजून जवळपास 12 तास लागतील असं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. आपल्या माझे सहकारी आहेत गणेश मुंडे, यांना विनंती करतो, गणेशजी आपण घरामध्ये असल्यावर थोडंसं पाणी दाखवूयात. ही परिस्थिती आता आहे. या लोकांनी मोटरींच्या साह्यानं घरातलं जे पाणी आहे ते पाणी काढलं होतं, परंतु अजूनही हा थोडासा खोलगट भाग असल्याच्या मुळे या घरामध्ये पाणी अजूनही येत असल्याचं चित्र पाहायला मिळतं. आणि या लोकांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे या पाण्याचा त्रास सहन करावा लागला. या घरातली जी सगळी मंडळी आहे ती अक्षरशः रात्रभर जागून काढत होती. हा त्रास भोगलेल्या महिला काही आपल्या सोबत आहेत या ठिकाणी. मला सांगा काकू, तुमच्या घरामध्ये पाणी किती वाजता आलं होतं आणि काय तुम्हाला अडचण झाली?
रात्री 8 वाजल्यापासून आमच्या घरामध्ये दुनियाचं पाणी आहे. आम्ही जेवायला मुश्किल होऊन गेलो, खायला सगळे आमचे भांडे बर्तन सगळे कपडे सगळे भिजून गेलं. आम्हाला लई त्रास आहे. आम्ही काय करावं कुठं मरावं ते आम्हाला काय सुचना झाले. कुठं कोणी मदत करू शकत नाही. आम्ही काय करावं? आम्ही कोणाकडे बी गेलं तर आमचं फिर्यादी कोणी घेणं झाले.
आज 50 वर्ष माझी वय होऊ लागली, 50 वर्षापासून या जाग्यामध्ये आहो, तर आमच्या आतापर्यंत कुठलंच कोणी सोय केलेलं नाही. तर आमच्या घरामध्ये पाणी प्रत्येक वेळेस आमच्या घरामध्ये पाणी आहे.
तर ही परिस्थिती जी आहे ते अहमदपूर शहरातल्या बुरुड गली आणि तिपन्ना नगर भागामधल्या जवळपास 10 ते 15 घरांमध्ये अशीच परिस्थिती आहे. आणि त्याचबरोबरीनं रेणापूर तालुक्यातल्या सय्यदपूर गावामध्ये सुद्धा अशीच परिस्थिती आहे आणि दुसऱ्या बाजूला जळकोट तालुक्यामध्ये सुद्धा अशीच परिस्थिती काही गावांमध्ये पाहायला मिळते आहे. तृप्ती.
निश्चित त्रिचरण माझ्यासोबत असाच राहा. आता Pandharpur मध्ये जाऊयात. Pandharpur मधून माझे सहकारी संकेत कुलकर्णी त्या ठिकाणची परिस्थिती आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत. संकेत, माढा तालुक्यामध्ये सीना नदीच्या पुरामुळे भीषण परिस्थिती आधीच लोकांना अनुभवायला मिळालेली होती. आजची सध्याची परिस्थिती काय आहे या ठिकाणी?
खरं तर सीना नदीच्या महापुरानं पुन्हा एकदा रौद्र रूप धारण करायला सुरुवात केलेली आहे. खरं तर परवा दिवशी रात्रीपासून सीना नदीचा पूर हा ओसरायला सुरुवात झाली होती, मात्र आजपासून जो रेड अलर्ट दिला यामुळे सीना कोळेगाव प्रकल्पामध्ये सकाळपासून पाणी सोडण्यास सुरुवात झालेली आहे. सीना खोऱ्यामध्ये पाऊस दमदार झालेला आहे. आता सद्यस्थितीला जर विचार करायला गेला तर सीना कोळेगाव प्रकल्पामधून जवळपास 67,000 क्युसेक इतक्या विसर्गानं पाणी आहे, तर एकूण सीनामध्ये नदीमध्ये येणारं जे पाणी आहे त्याचा विसर्ग तो 1 लाखाच्या वर आहे. त्यामुळे हा जो सीना नदीचा पूर आहे हा आजच्या पेक्षा उद्या अत्यंत भयंकर होण्याची शक्यता आता नाकारता येत नाहीये. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा आहे. माढा असेल, करमाळा असेल अशा तालुक्यांमध्ये एक NDRF ची टीम असेल, एक मिलिटरीची टीम असेल अजूनही तैनात आहे. त्यामुळे या सर्व परिस्थितीवर प्रशासन लक्ष ठेवून आहे. विशेष बाब म्हणजे आता नागरिकांचं पूर्णपणे स्थलांतर झालंय, जनावरांचं स्थलांतर झालंय, त्यामुळे कुठल्याही प्रकारची जीवितहानी होणार नाहीये. मात्र शेतींचं आणि घरांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान मात्र होणार आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये एक महत्वाची बाब एक पुढे येते की जनावरांना मात्र आज खायला चारा हा कुठे दिसत नाहीये. माढा तालुक्यामध्ये कुठेच चारा नाही. शेती पिकांमध्ये जो चारा आहे तो तिथे जवळपास अजूनही पाणी असल्यामुळे तो चारा काढता येत नाही. त्यामुळे जनावरांच्या पोटाचे हाल हे सगळ्यात मोठे होताना दिसत आहेत. तृप्ती.
निश्चित माणसांचे सुद्धा हाल होतात आणि सोबतच जनावरांचे सुद्धा हाल होत आहेत. तू सांगतोस त्याप्रमाणे सीना नदीच्या काठावरती राहणाऱ्या अनेक गावातल्या नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलेलं आहे. त्यामुळे सुदैवानं आता जीवितहानीचा धोका जरी टळला असला तरी लवकरात लवकर इथल्या लोकांना मदत मिळणं अत्यंत आवश्यक आहे. पुढे जाऊयात आपण Hingoli मध्ये. Hingoli मधून पुन्हा एकदा समाधान कांबळे यांच्याशी आपण बोलूयात. समाधान, Hingoli मधली परिस्थिती तुम्ही दाखवत होतात की Hingoli मध्ये कशा प्रकारे मोठं नुकसान झालेलं आहे, शेतीला मोठा फटका खरं तर या पुराचा बसलेला आहे, अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. काय एकूणच सध्याचं चित्र दिसतंय?
निश्चित रूपे आपण जर बघायला गेलं तर जे पहिली अतिवृष्टी झाली होती त्यामध्ये जवळपास 2.75 लाख हेक्टर क्षेत्र या अतिवृष्टीने बाधित झालं होतं. आता परत हे क्षेत्र जे आहे ते वाढण्याची शक्यता आहे, कारण पुन्हा एकदा Hingoli जिल्ह्याला अतिवृष्टीचा फटका बसलेला आहे. Hingoli जिल्ह्यातील जे 5 ते 7 गाव आहेत त्या गावांना जे पुराचा फटका बसलेला आहे त्या गावामध्ये NDRFची टीम पाठवण्यासंदर्भात आपत्ती व्यवस्थापन तयारी करण्यात असल्याची माहिती आपत्ती व्यवस्थापनाने दिलेली आहे. एकंदरीत बघायला गेलं तर Hingoli जिल्ह्यामध्ये परत एकदा या अतिवृष्टीचा फटका बसलेला आहे आणि त्यामुळे शेतकरी हा संपूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे. शेतकऱ्यांना जे हातातोंडाशी आलेलं पीक होतं ते सुद्धा उद्ध्वस्त झालेलं आहे. सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद असेल, त्याचबरोबर Hingoli जिल्हा हा हळद उत्पादक जिल्हा म्हणून ओळखला जातो. त्या हळदीचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. संपूर्ण हळदीवर जे ते हुमणी अळीचा प्रादुर्भाव दिसून आहे, संपूर्ण हळद सडलेली आहे. त्यामुळे शेतकरी कुठं ना कुठं हतबल झालेला आहे. त्यामुळे सरकारकडून या शेतकऱ्यांना आर्थिक मदतीची अपेक्षा आहे. मात्र सरकारकडून जे आहे ते हेक्टरी 8,500 रुपये केवळ तटपुंजी मदत या शेतकऱ्यांना दिली जात आहे. पालकमंत्री नरेंद्र असतील यांनी पाहणी केली, बरोबर राज्याचे शिक्षण मंत्री आहेत त्यांनी सुद्धा पाहणी केलेली आहे. मात्र Hingoli जिल्ह्याला कोणतीही अशी मोठी एक घोषणा करण्यात आलेली नाही. आपण जर बघायला गेलं तर या कयाधू नदीने रौद्ररूप धारण केलेलं आहे. त्यामुळे संपूर्ण हजारो हेक्टर जमिनी ज्या आहेत ते या पाण्याखाली गेलेल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचं सर्वाधिक नुकसान या Hingoli जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. तृप्ती.
निश्चित समाधान, माझ्यासोबत असेच राहा. सध्या Dharashiv मधली महत्त्वाची बातमी आपण पाहूयात. Dharashiv जिल्ह्यामध्ये पावसामुळे मोठं नुकसान झालेलं आहे. सोयाबीन पीक पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं आहे, तर कांदा देखील आता शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सडायला लागलेला आहे. कांद्याच्या शेताला तळ्याचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. शेतकऱ्यांना केलेला खर्च वाया गेलाय, त्यामुळे शेतकरी हतबल झालाय. या सर्व परिस्थितीवरती बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत आमचे Dharashiv चे प्रतिनिधी ओंकार कुलकर्णी. ओंकार, सध्याची काय परिस्थिती आहे? शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे, कुठकुठल्या भागाला शेतीला फटका बसलेला आहे?
नक्कीच जर पाहिलं तर मागील 5 ते 6 दिवसांपासून Dharashiv जिल्ह्यात पावसानं अक्षरशः थैमान घातल्याचं चित्र जे आहे ते सध्या पाहायला मिळते. आता सुद्धा जर पाहिलं तर सध्या पाऊस सुरू आहे आणि आपण याच पावसातून ह्या बातम्या ज्या आहेत ते सातत्यानं दाखवण्याचा प्रयत्न करतोय. Dharashiv जिल्ह्यातील चिंचोली या शिवारामध्ये आपण सध्या या ठिकाणी आहोत. भूम तालुक्यातलं हे शेतशिवार आहे आणि या ठिकाणी जर बघितलं तर अक्षरशः शेती पिकाचे जे आहे ते मध्ये पाणी साचलेलं कुठेतरी पाहायला मिळतंय. या ठिकाणी कांद्याचं हे पीक आहे. या ठिकाणी जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात चिखल जो आहे तो या ठिकाणी संपूर्ण झालेला पाहायला मिळतो. तर बाजूलाच सोयाबीनची ही शेती आहे, याच्यामध्ये देखील पाणीच पाणी असलेलं पाहायला मिळतंय. जिल्ह्यातील शेतकरी जो आहे तो पुरता या संपूर्ण पाण्यामुळं पावसामुळं हतबल झाल्याचं जे चित्र आहे ते सध्या Dharashiv मध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. नेमकं काय परिस्थिती आपण जाणून घेणार. शेतकरी आहेत आपल्यासोबत काही, मला सांगा काय सगळं चिखलच, सगळं पाणीच पाणी दिसते सगळ्या शिवारामध्ये.
असा विषय झाला आहे की आता काल एक दिवस पाऊस उघडला, त्याच्या अगोदरही पाऊस पूर्णपणे मुसळधार होता. पूर्णपणे आमच्या चिंचोली गावातील क्षेत्र जे आहे पूर्णपणे वाहून गेलं. त्यात आमची एक वयस्कर आजी बी वारली आणि त्यात परत आता पूर्णपणे बऱ्याच जणांच्या घरांनी पाणी पण आहे आणि शेतीचं नुकसान असं झालंय की जिथे बी कांदे लावलेले आहेत, जिथे सोयाबीन आहेत, ते कांदे कुणाचे वाहून गेलेत, तर कुणाचे असे कांद्यामध्ये पाणी साचलंय. म्हणजे इतके शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालंय की आता आमची मागणी अशी आहे ना, अधिकाऱ्यांना शेतामध्ये जाणं सुद्धा मुश्किल झालंय.
काय मागणी आता?
त्याच्यामुळं आमची मागणी अशी की सरसकट शासनाने अनुदान देण्यात यावं.
सरसकट अनुदान असं म्हणतात. काय सांगाल नेमकं आता हे नुकसान तर एवढं मोठं झालं?
मी संजय जगन्नाथ पाळेकर. जसा हा कांदा लावलाय तसा एकही दिवस पाऊस नाही की आला नाही असा म्हणून पूर्णपणे कांदा जिरल्यात जमा आहे. आणि कांदा जर बघाल तुम्ही उपटीला तर सगळं असं खराब झालेला आहे, पिवळा पडून गेलेला आहे कांदा.
म्हणजे आता याचं उत्पादन काही निघणार नाही.
तर उत्पादन ह्यातनं काय हे आहे असं जिरून जाणार आहे कांदा. ह्याला जवळजवळ 1 एकरला लावायला 40-40 हजार रुपये.
काय मागणी काय आता कुठेतरी काय काय मागणी काय असणार आहे?
मागणी आमची अशी आहे की कमी आम्हाला ह्याची भरपाई भेटावी.
नक्की जर पाहिलं तर कुठेतरी याची भरपाई मिळावी अशीच मागणी जी आहे ती शेतकरी राजा करताना कुठेतरी पाहायला मिळतोय.
निश्चित. यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये जाऊया. छत्रपती संभाजीनगरमधून माझे सहकारी मोहसिन शेख त्या ठिकाणची परिस्थिती आपल्याला दाखवतात. मोहसिन, या भागाला या आधी सुद्धा पावसाचा फटका बसलेला आहे, पुन्हा एकदा अलर्ट दिला गेलेला आहे आणि त्यामुळे मुसळधार पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आलेली आहे. एकूण सध्याची काय परिस्थिती पावसाची?
नक्कीच आपण बघतोय की मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगरमध्ये सुरुवातीपासून जोरदार पाऊस पाहायला मिळतोय आणि आज जो अलर्ट देण्यात आला होता त्या पार्श्वभूमीवर दुपारपासून पाऊस सुरू झालेला आहे. सिल्लोडमध्ये आज भयंकर असा पाऊस अनेक ठिकाणी पाहायला मिळालेला आहे, मुसळधार पाऊस झालेला आहे. आता सध्या पैठण तालुक्यातील पाचोडमध्ये पाऊस सुरू आहे, आपेगावमध्ये पाऊस सुरू आहे, वाळूज भागात जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे एकंदरीत छत्रपती संभाजीनगरच्या सर्वच भागामध्ये आणि सर्वच तालुक्यामध्ये जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळतो आणि रात्री जो आहे तर हा पाऊस आणखी वाढण्याची शक्यता आहे. उद्या देखील अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजे 29 तारखेपर्यंत मराठवाड्याला ज्या वेगवेगळ्या जिल्ह्यांना अलर्ट देण्यात आला आहे त्याप्रमाणे छत्रपती संभाजीनगरला देखील अलर्ट देण्यात आला आहे. आता शेती पिकांचं नुकसान जर म्हटलं तर ऑलरेडी सर्व शेती पिकाची जी आहे तर अनेक ठिकाणी नुकसान झालेलं आहे. शेतांमध्ये जी मका असेल, कापूस असेल, बाजरी असेल काढणीला आलेली, ही सगळी पिके ऑलरेडी उद्ध्वस्त झालेली आहे. त्यामुळे आता उरलं सुरले जे काही पिकं आहेत तेही या पावसामुळे जे आहे तर नष्ट होण्याची, उद्ध्वस्त होण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकंदरीत हा पावसाळा शेतकऱ्यांसाठी कर्दनकाळ ठरलेला आहे. हे सगळी उद्ध्वस्त परिस्थिती जी पाहता तर दिवाळी आणि दसरा सारखा सण तोंडावर आहे. असं असताना आता या शेतकऱ्यांसमोर पावसाचं संकट आपल्याला पाहायला मिळतंय. जसा मराठवाडा जलमय होत झाल्याचं पाहायला मिळतोय तसाच आता संभाजीनगर देखील परिस्थिती बिकट बनलेली आहे आणि आज देखील आता सध्या देखील संभाजीनगरमध्ये ठिकठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय.
निश्चित. आता मोहसिन, धन्यवाद या संपूर्ण माहिती करता. आता Solapur मध्ये जाऊया. Solapur मधल्या माढामध्ये मोहोळ तालुक्यामध्ये सौरभ वाघमारे त्या संदर्भातली माहिती आपल्याला देत आहेत. सौरभ, मोहोळमध्ये सध्या काय परिस्थिती आहे?
मोहोळमध्ये जी आहे ती सध्या तृप्ती भीषण परिस्थिती आहे, कारण पुराचं पाणी ओसरायला साधारणतः 2 दिवस ओसरून 2 दिवस देखील झाले नसतील, परंतु आज जो आहे सीना नदीचा जो प्रवाह आहे तो 1,41,000 क्युसेक्सने जो आहे तो प्रवाह परत अजून एकदा सीना नदीच्या पात्रात प्रवाहित झालेला आहे. त्यामुळे आसपासचे जे नागरिक आहेत, आसपासचे जे नदीकाठचे शेतकरी आहेत, या सर्वांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. हळूहळू कुठेतरी लोक सावरत असतानाच हे पुराचं संकट आणखी एकदा जे आहे ते सीना नदीकाठच्या शेतकऱ्यांना येताना दिसतं. आणि आज कृषी मंत्री दत्तात्रय भरणे हे जे आहेत ते मोहोळ दौऱ्यावरती आले होते, माढा दौऱ्यावरती आले होते. अशातच शेतकऱ्यांनी जे ज्यांच्या व्यथा आहेत कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या पुढे जे आहेत त्या रडून व्यक्त केलेल्या आहेत. काही नागरिकांनी त्यांच्या गाडीचा ताफा देखील अडवला. 3-4 दिवसापासून आम्हाला अन्नाचा दाणा मिळाला नाही, अशा परिस्थितीत आम्ही कसा राहायचा असा देखील प्रश्न जो आहे तो कृषी मंत्र्यांना उपस्थित केला. आणि या नदीच्या ज्या पुराच्या पाण्यामुळे जे आहे ते नागरिकांचं जे जनजीवन आहे ते पूर्णपणे विस्कळीत झालेलं आहे तृप्ती. आणि आता 1,41,000 क्युसेक्सचा जो प्रवाह आहे तो येत असल्या कारणानं जे आहे सीना नदी पात्रात देखील मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. आणखीन एकदा पूर जो आहे तो येण्याची शक्यता वर्तवली जाते. तृप्ती.
निश्चित सौरभ, धन्यवाद संपूर्ण माहिती करता. आणि यासोबतच Pandharpur, Hingoli, Dharashiv आणि Latur, छत्रपती संभाजीनगरमधून माझे सहकारी या ठिकाणचे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत होते. सगळ्यांचे आभार.